Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. पाथरीत नगराध्यक्ष शिवसेनेचं बहुमत मात्र काँग्रेसकडे, काटेकी टक्कर. पाथरी नगर परिषदेवर अंतिम निकाल जाहीर होताच नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेचे आसेफ खान निवडून आले असून काँग्रेसला 23 नगरसेवकांपैकी 12 नगरसेवकासह बहुमत मिळाले आहे. त्यामुळे पाथरी नगरपालिकेत कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. येथे शिवसेनेचे 9 तर राष्ट्रवादीचे 2 नगरसेवक जिंकले आहेत. पाथरी येथील निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. अतिशय अटीतटीच्या व विविध कारणांनी चर्चेत राहिलेल्या या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जुनेद दुरानीसह यांच्यासह माजी आमदार बाबाजानी दुरानी यांना सोडून शिवसेनेत जाणारे अनेक दिग्गज नगरसेवकांचा पराभव झाला. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे आमदार राजेश विटेकर यांच्या पॅनलला अवघ्या 2 नगरसेवकांवर समाधान मानावे लागले. शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आसेफ खान यांना 10,626 मते मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार जुनेद दुरानी यांना 10,190 मते मिळाली. राष्ट्रवादीचे उमेदवार मोईज अन्सारी यांना 5,372 एवढी मते मिळाली. नगराध्यक्ष शिवसेनेचा असून बहुमत काँग्रेसकडे असले तरी राजेश विटेकर वर्तमान आमदार असल्याने पाथरीत पुढील काळात मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळू शकतो. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पाथरी, परभणी.